नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत रेल्वे टेक्निशियन भरती संदर्भात जे आहे आन्सर की कशा रीतीने डाउनलोड करायची आहे त्याविषयी माहिती. मित्रांनो, यासाठीची जे आन्सर की आहे आज सकाळीच जे आहे जाहीर झाली होती, परंतु काही कारणास्तव जे आहे तुम्हीसुद्धा तुमची जे आन्सर की आहे जे जे डाउनलोड करू शकत नव्हते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ही आन्सर की कशा रीतीने डाउनलोड करायची. यासाठी आन्सर की डाउनलोडची लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. यासोबत त्यांनी एक नोटीससुद्धा जाहीर केलेली आहे. तर सुरुवातीला आपण नोटीस जाणून घेऊया. तर ही नोटीस जी आहे अशा प्रकारे जे आहे डाउनलोड होते. तर सुरुवातीला ही नोटीस वाचून घेऊया. तर यामध्ये बघू शकता अशा प्रकारे दिलेलं आहे की टेक्निशियन ग्रेड थ्री संदर्भाची जी आहे ही आन्सर की त्यांनी जाहीर केलेली आहे. दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीसला सकाळी नऊ वाजल्यापासून ही आन्सर की त्यांनी जाहीर केली आहे. यामध्ये जे आन्सर की बघण्याची शेवटची तारीख आहे ही अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजेपर्यंत राहणार आहे. यामध्ये जर तुम्हाला काही ऑब्जेक्शन रेज करायचे असतील तर त्यासाठी तुम्ही फीज पे करून जे आहे ऑब्जेक्शनसुद्धा रेज करू शकता. यामध्ये बघू शकता अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस यासाठी जी आहे शेवटची तारीख दिलेली आहे. Per objection fifty rupees charges त्यांनी आकारलेले आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जर समजा तुमचं ऑब्जेक्शन व्हॅलिड असलं तर तुम्हाला त्याचे रिफंड जे आहे हे तुमच्या बँक अकाउंटमध्ये दिले जातील. तर हे झालं बेसिक इन्फॉर्मेशन. जर तुम्हाला नोटीस डाउनलोड करायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. आता आपण जाणून घेऊया आन्सर की संदर्भातची माहिती. तर येथे जे आहे अशा प्रकारे इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे आन्सर की बघण्यासाठीचा. या ठिकाणी जे आहे आपल्याला आपला रजिस्ट्रेशन नंबर, जन्मतारीख आणि कॅप्चा टाकून जे आहे लॉग इन करे या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर मी इथे जे आहे कॅन्डिडेटचा जे काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाकून घेतो. त्यानंतर जे काही डेट ऑफ बर्थ आहे ती सिलेक्ट करून घेतो आणि त्यानंतर पुढची स्टेप जाणून घेऊया. तर इथे जे आहे आता आपण कॅप्चा फिलअप करूया. मित्रांनो, बघू शकता मी कॅप्चा फिलअप करत आहे. तर आता आपण लॉग इन करे या बटनावरती क्लिक करूया. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जो आहे अशा प्रकारचा एक इंटरफेस आलेला आहे. तर येथे तुम्ही बघू शकता candidate details, help desk, candidate response आणि ऑब्जेक्शन अशा प्रकारचे चार पर्याय दिलेले आहे. तर आता आपल्याला जे आहे कॅन्डिडेट रिस्पॉन्सवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर जे आहे येथे खाली यायचं आहे. तर बघू शकता इथे दिलं आहे to download your question paper for assessment R R B technician grade three वीस, तेवीस, चोवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस डिसेंबरसाठीचे. तर येथे दिलेलं आहे click here to generate it, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर जे आहे कॅन्डिडेटसाठीची जी काही आन्सर की आहे ही अशा प्रकारे आलेली आहे. तर येथे बघू शकता येथे पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे आन्सर की कशा प्रकारे आहे.
उदाहरणार्थ बघू शकता येथे क्वेश्चन आहे फोर्टी टू, तर यामध्ये जे आहे कॅन्डिडेटने आन्सर जे आहे चूज केलं होतं वन नंबरचं आणि करेक्ट आन्सर हे ऑप्शन नंबर फोर होतं. अशा प्रकारे जे आहे तुम्हीसुद्धा तुम्ही जे आहे तुमचे आन्सर व्हॅरी करून चेकआउट करू शकता. त्यानंतर येथे जे आहे वरती जे आहे प्रिंटचं बटन दिलेलं आहे मित्रांनो, तर येथे प्रिंटवरती क्लिक करू शकता. जर तुम्ही प्रिंटवरती क्लिक केलं तर अशा प्रकारे जे आहे अशा प्रकारे प्रिंट प्रिव्ह्यू जो आहे हा लोड होतो. तर कधीकधी जो आहे हा लोड होण्यास खूप वेळ लागतो मित्रांनो. आणि आता बघू शकता त्रेचाळीस पेजेसची ही आन्सर की आहे. तर येथे आपल्याला पी डी एफच्या आयकॉनवरती क्लिक करूया. यावरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर पुन्हा एकदा प्रिव्ह्यू लोड होत आहे. तर येथे बघू शकता हे अशा प्रकारे आलेलं आहे. तर याला जे आहे आपल्याला हे dot H T M L hashtag वगैरे आलेलं आहे. तर हे सर्व काही रिमूव्ह करून घ्यायचं आहे. तर याला आपण मी सिलेक्ट ऑल करून घेतो आणि सर्व रिमूव्ह करून घेतो. बघू शकता मी सर्व रिमूव्ह केलं आहे. येथे लिहून टाकतो मित्रांनो मी technician answer key, technician answer key. त्यानंतर इथे बाजूला जे आहे मित्रांनो इथे डॉट पी डी एफवरती मी क्लिक करतो. येथे dot P D F mention करतो आणि सेव्ह करतो. तर बघू शकता जे आहे आन्सर की आपली सेव्ह झालेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे तुम्हीसुद्धा तुमचे जे काही आन्सर की आहे हे डाउनलोड करू शकता R R B technician grade थ्रीसाठीची. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.